दिनांक 8 डिसेंबर 2022 रोजी सिन्नर तालुक्यातील शिंदे पळसे या ठिकाणी राज्य परिवहन मंडळाच्या भरधाव वेगात असलेल्या बसने रवींद्र सोमनाथ विसे आणि मदन दिनकर साबळे या समशेरपूर येथील दोघांना चिरडलं आणि बसला लागलेल्या भीषण आगीत त्यांचा होरपळून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली होती. यावेळी मैताच्या कुटुंबियांनी आणि नातेवाईकांनी मुख्यमंत्री महोदयांना भेटून संबंधित घटनेबाबत माहिती दिली होती. पीडित कुटुंबाला मदत मिळवून देण्यासाठी आवश्यक सगळी कागदपत्र मुख्यमंत्री कार्यालयात जमा केलेली आहेत, तरीही अद्याप या दोन्ही कुटुंबांना मदत मिळालेली नाही. दोन्ही मैतांच्या पश्चात आई, वडील, बायको, मुलं असा मोठा परिवार आहे. घरातील कर्ता पुरुष गेल्यानंतर या दोनही कुटुंबांवर उपासमारीची वेळ आली आहे. वेळोवेळी पाठपुरावा करून अर्ज करूनही हे दोन्ही कुटुंब शासकीय मदतीपासून वंचित आहेत. या दोन्ही परिवाराला न्याय मिळावा म्हणून जनसंघर्ष संघटनेचे अध्यक्ष संदीप दराडे आणि त्यांच्या सहकार्यांनी आज अकोलेचे तहसीलदार सतीश थेटे यांना निवेदन दिलं आणि या परिवाराला न्याय मिळाला नाही तर शेकडो ग्रामस्थांसह समशेरपूर फाटा या ठिकाणी उपोषणास बसण्याचा इशारा दिला. यावेळी शिवसेना नेते महेश नवले, राजेंद्र कुमकर, राहुल वाकचौरे, कॉम्रेड तुळशीराम कातोरे, नानासाहेब धुमाळ, राहुल मुखेकर, उमेश साबळे, मार्तंड कदम, अरुण कदम, सोमनाथ विसे आणि दोन्ही परिवारातील सर्व सदस्य उपस्थित होते. अकोले टाइम्ससाठी अमोल शिर्के, akole यांचा रिपोर्ट.
कैलासवासी रवींद्र सोमनाथ विसे आणि कैलासवासी मदन दिनकर साबळे या आमच्या दोन बांधवांचा 8/12/2022 रोजी शिंदे पळसे, जिल्हा नाशिक या ठिकाणी बस चालकाच्या हलगर्जीपणामुळे, चुकीच्या पद्धतीने बस चालवल्यामुळे आमच्या दोन्ही बांधवांचा बस खाली होरपळून जळून दुर्दैवी असा मृत्यू झाला. हे जे दोन्ही परिवार आहेत हे शेतकरी परिवार आहेत. त्यातील तर एक परिवार जो आमचा सोमनाथ विसेंचा परिवार आहे तो भूमिहीन असा परिवार आहे. दोघंही तरुण हे अतिशय कमी वयाचे होते. त्यांच्या ज्या दोन्ही पत्नी आहेत त्या माझ्यासोबत या ठिकाणी आहेत. त्या दोन्ही अतिशय तरुण आहेत, त्यांचे दोन दोन लहान लेकरं आहेत. या परिवारांवर शासनाने त्या दोघांचा मृत्यू झाल्यानंतर अतिशय मोठा अन्याय केलेला आहे, हा आम्ही आजपर्यंत बघत आलो आहे. खरं तर बोलायला काही हरकत नाही की हे जिवंतपणी पण ही लोकं मेलेलीच आहेत. अशा पद्धतीचा न्याय देण्याचं काम शासनाने केलं आहे. हे बोलण्याचं महत्त्वाचं कारण असं की 8/12/2022च्या नंतर मंत्रालयाच्या खेट्या मारण्यामध्ये आमचं नक्कीच 6-7 महिने गेले. स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही भेटलो, पालकमंत्री महोदयांना आम्ही भेटलो, मुख्यमंत्र्यांच्या सर्व सचिवांना भेटलो, उपमुख्यमंत्री महोदयांच्या सचिवांना भेटलो. त्यांना विनंती केली की हा अतिशय मोठी आणि दुर्दैवी अशी घटना या ठिकाणी घडलेली आहे. आपण या परिवारांना न्याय द्यावा, आपण यांना भरघोस अशी मदत करावी, त्या परिवारामध्ये ज्या विधवा महिला झालेल्या आहेत त्यांना नोकरी द्यावी.
अशा पद्धतीची माफक अपेक्षा आम्ही शासनाकडनं ठेवली, परंतु आजपर्यंत नक्कीच फक्त खोटी आश्वासनं देण्याचं आणि फसवण्याचं काम या शासनाने केलेलं आहे. माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी पालकमंत्री महोदयांच्या आदेशानंतर या ठिकाणी चौकशी केली. माननीय तहसीलदार असतील, तलाठी असतील, सर्कल असतील यांनी सर्व चौकशी अहवाल मंत्रालयात पाठवले, परंतु आजपर्यंत दुर्दैवाने बोलावं लागतं की फक्त शासनाने 20,000 रुपयांची मदत या परिवारांना केली. मुख्यमंत्र्यांकडनं 1 रुपयाची मदत नाही, गोपीनाथ मुंडे अपघात विमाचाही 1 रुपया नाही, त्यानंतर बालसंगोपनचाही रुपया या परिवाराला भेटलेला नाही, कुठली नोकरी भेटलेली नाही. अशा पद्धतीचा अन्याय करणारं हे शासन आहे, त्याचा प्रथमतः मी निषेध करतो. म्हणूनच आज आम्ही मोठ्या संख्येने बांधव या ठिकाणी त्या परिवारांसोबत आले. या ठिकाणी त्यांची लहान लेकरं आहेत, त्यांचे सासू-सासरे आहेत, त्यांच्या पत्नी आमच्यासोबत आहेत. आम्ही आज या ठिकाणी तहसीलदार महोदयांना निवेदन दिलंय की जर पुढील 10 दिवसामध्ये शासनाने योग्य तो न्याय या परिवारांना दिला नाही तर 12/2/2024 पासून सकाळी 10 वाजल्यापासून आम्ही सर्वजण मोठ्या संख्येने तहसील कार्यालय अकोल्यासमोर अन्नत्याग करून उपोषणाला बसणार आहोत आणि या भूमिकेवर आम्ही ठाम आहोत. जे काही परिणाम होतील, कायदा सुव्यवस्थेच्या जर अडचणी होणार असतील तर त्याला सर्वस्वी जबाबदार शासन असेल. या मागण्यांची पूर्तता त्यांनी पुढील 10 दिवसात करावी अशी त्यांना या ठिकाणी आग्रही अशी मागणी करतो आणि थांबतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
आज ह्या तहसीलच्या प्रांगणामध्ये गेल्या 2 वर्षापूर्वी झालेल्या दुर्दैवी घटनेच्या अनुषंगाने विसे परिवार आणि साबळे परिवाराच्या सर्व कुटुंबासहित आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. अत्यंत दुर्दैवीपणे झालेली घटना, ज्या घटनेमध्ये परिवहन महामंडळाच्या ड्रायव्हरकडून अत्यंत चूक झाली आणि आमच्या या 2 कुटुंबातले तरुण युवक होरपळले गेले, त्यांचा कोळसा झाला, त्यांचे माता माऊल्या, छोटे छोटे लेकरं रस्त्यावर उतर आणि हे उघडे भूमिहीन झालेला हा जे कुटुंबातले घटक आहे यांच्याकडे दुर्दैवाने सरकारने 2 वर्षापासून लक्ष दिलं नाही. यांना साधं कुठल्या योजनेमधलं अनुदान देण्याची सरकारची तयारी झाली नाही. आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी शब्द दिला, परंतु तो पाळण्याची प्रशासनाची कुठलीही प्रकारची काळजी घेतली नाही. अत्यंत निष्क्रिय असं हे प्रशासन या निमित्ताने सामोरे आलं आणि म्हणून या 2 कुटुंबातल्या घटकांच्या वतीने आम्ही या कुटुंबियांना सरकारी मदत मिळालीच पाहिजे, या कुटुंबातल्या काही घटकांना शासकीय नोकरी देण्याचा प्रयत्न झाला पाहिजे. हे भूमिहीन असणारं कुटुंब आहे, यांना दोन टायमाचा खाण्यापिण्याचा प्रश्न आहे. हे 5-5 वर्षाचे बालकं गेले अनेक दिवसांपासून उपाशी आहेत. साधं रेशन कार्डमध्ये रेशन देण्याचा यांनी प्रयत्न केलेला नाही आणि म्हणून आम्ही या ठिकाणी या कुटुंबियांना मदत द्यावी हीच विनंती करण्यासाठी आलेलो आहोत. जर ही मदत दिली नाही तर येत्या 12 तारखेपासून हे कुटुंब या तहसीलच्या आवारात उपोषणाला बसेल, असा या निमित्त अन्नत्याग करेल असा या निमित्ताने इशारा देतो, थांबतो.
8/12/2022 रोजी संपूर्ण akole तालुका नव्हे तर संपूर्ण राज्यामध्ये ज्या अपघाताची चर्चा होती त्या अपघातामध्ये मयत झालेले akole तालुक्यातील दोन तरुण कैलासवासी रवींद्र विसे आणि कैलासवासी मदर दिनकर साबळे यांच्या परिवारासोबत आज आम्ही akole तालुक्यातील सर्व प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी akole तहसील कार्यालयामध्ये उपस्थित आहोत. विषयाचं कारण असं आहे की ज्या अपघातामध्ये या दोन तरुण मित्रांचा त्या ठिकाणी प्राणज्योत मावळली, तो अपघात सरकारच्या शासकीय ST महामंडळाने ST प्रवाशामुळं त्या अपघाताचं मूळ कारण समोर आलेलं आहे. तशा प्रकारचे रिपोर्ट समोर आले आहेत, RTOचे रिपोर्ट समोर आले आहेत आणि त्या भागातल्या स्थानिक CCTVमध्ये त्या अपघाताची पूर्ण छायाचित्र उपलब्ध असताना सुद्धा शासनाने विसे आणि साबळे कुटुंबाला पूर्णपणे वाऱ्यावर सोडलेलं आहे. आणि म्हणून आज 2 वर्षानंतर सुद्धा प्रचंड प्रयत्नाची पराकाष्ठा आमचे मित्र या सगळ्या मित्रांनी केल्यानंतर सुद्धा शासन दरबाराकडून अत्यंत तुच्छ अशा प्रकारची वागणूक या संपूर्ण परिवाराला या ठिकाणी मिळालेली आहे. आणि म्हणून नाईलाज असतो 8/12/2022 नंतर आज जवळपास 2 वर्षानंतर हे कुटुंब पुन्हा एकदा तहसीलदारांकडे आपल्यावर झालेल्या अन्यायाची त्या ठिकाणी मागणी करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि म्हणून आम्ही 12 तारखेचं अल्टिमेटम तालुक्याच्या तहसीलदारांना निवेदन देऊन दिलेलं आहे. 12 तारखेपर्यंत जर शासकीय योजनेमधून त्यांना जर नुकसान भरपाई मिळाली नाही, त्यांना त्या ठिकाणी मदत जर मिळाली नाही तर आम्ही या ठिकाणी उपोषणाला त्यांच्याबरोबर बसणार आहोत. याची दखल ताबडतोब सरकारने घ्यावी, याची दखल ताबडतोब कलेक्टर साहेबांनी घ्यावी, यासाठी आज आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. कारण अत्यंत मोठा अन्याय या ठिकाणी या परिवारावर झालेला आहे आणि त्या अन्यायाचा शासनाने दखल जर घेतली नाही तर त्या ठिकाणी स्वतःही कुटुंबसुद्धा त्या ठिकाणी अन्नत्याग करून या ठिकाणी बसणार आहेत. आम्ही सर्वजण त्यांना त्या ठिकाणी पाठिंबा देणार आहोत.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.